जय श्रीराम भाई लोक, आज आपण चाललो आहे Nashik ला. आपली जी फॅशन प्रो गाडी आहे ती तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. तिची टेल लाईट आणि लेफ्ट साईडचं इंडिकेटर आहे ना तुटलं होतं. म्हटलं चला Nashik ला जायचं आहे, पंचवटीमध्ये स्वामीनारायण मंदिराला पण भेट द्यायचा विषय चालू होता खूप दिवसापासून. विषय असा आहे, आपल्याजवळ असून पण आपल्याला जाता येत नाही. म्हटलो आज आलं आहे, म्हटलो टाईम आहे, जाऊन आणि भेट देऊन येऊ, थोडीशी माहिती बीती घेऊ. आपल्याला बी जास्त काही माहिती नाही. एका साईडला सर्व देवी देवता, मध्ये नागराज, इकडं असुर नागदेवता, समुद्र मंथनाचा व्ह्यू तयार केलेला आहे, एकदम मस्त आहे. अजून बघू गार्डन वगैरे एकदम सुंदर आहे. इकडे देव महादेव, महादेवांची मूर्ती मोठी मोठी महादेवांची मूर्ती आहे. चला तिथे जाऊ.
पूर्ण रोडपर्यंत येते. हे तुम्हाला दिसतंय मध्ये गार्डन वगैरे तयार केलेले आहे. रात्रीचा व्ह्यू खूप सुंदर असेल इथला. हे इथं लहान मुलांना खेळण्यासाठी पण बनवलेलं आहे त्यांनी. हे खेळता पण आहे लहान मुलं. जय श्रीराम, स्वामीनारायण महाराज की जय. हे काचेने पॅक केलेलं आहे, कारण कोणी याला हात बीत वगैरे लावू नये, त्यामुळे पूर्ण पॅक करून ठेवलेले. खालच्या खालच्या बाजूच जेवढं पॅक केलेलं आहे त्यांनी ते. तर ते कोरीव काम भाई, नेक्स्ट लेवल कोरीव काम हे असं. भाई दुसरं तुम्ही कोणत्या ठिकाणी जा, पण अशा ठिकाणी आल्यानंतर जी प्रसन्नता आहे ना, नेक्स्ट लेवल. शेवटपासून ते वरतीपर्यंत सर्व तसंच काम आहे, एक नंबर ऑसम. नशीब आहे नशीब. 12 ते 4 बंद आहे, 12 ते 4 बंद आहे, 12 ते 4 नंतर ओपन होईल. भाई हे ते बाहेरनं जेवढं तगडं बनवलेलं आहे, तेव्हा आतमध्ये काय बनवलेलं असेल तुम्हाला ना. खाली ते जे मंदिर यांनी जे संतांचे बनवलेलं आहे ना, चला तिथं जाऊ, ते तरी बघू कसं आहे काय. रामानुजाचार्यजी यांचा मूर्ती वगैरे बसवलेली इथं. थोडीशी एकदम शॉर्टकटमध्ये त्यांनी थोडीशी माहिती दिलेली आहे. वल्लभाचार्य.
समर्थ स्वामी रामदासजी, चैतन्य महाप्रभूजी. तुम्हाला पूर्ण प्रत्येक संतांसाठी ना असं छोटंसं असं ते मंदिरासारखं तयार केलं, खूप सुंदर आहे. एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत रोहिदास महाराज, संत तुलसीदास. पाहिलं मी पण पहिले मंदिरात त्यांना येत नव्हतं. जसं समज यायला लागली नाही, मॅच्युरिटी अँड रिअलाइज, आपले मंदिर आपला धर्म भाई नाही जात मी. मी पहिले ना फालतू ठिकाणी पण खूप हिंडायचो, जायचो, पण नाही भाई, जे सुकून जे सुख जे इड आहे ना ते नाही. आता काही नाही, या गोष्टी बोर वाटत असेल पण वेळेनुसार ना भाई सगळे समजतं नाही का. जय श्रीराम भाई सगळ्यांना. तुम्हाला ही मूर्ती खूप छोटी वाटत असेल ना, म्हणजे बघितलं भाई प्रत्यक्ष तेवढी एवढी भारी मूर्ती ना, बापरे. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं दर्शन घेऊन आपण निघालो होतो पुढं. एका ठिकाणी नाश्ता केला, त्यानंतर गाडीचे बॅकलाईट ना, फक्त बॅकलाईटचं ते वरचं कवर आहे ना ते भेटलं, आतली जी सिल्वर कलरचा जो पार्ट आहे तो भेटला नाही. तर चला उद्याकडं पुन्हा जावं लागेल तो पार्ट घेऊन, आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ना फॅशनचं दाखवतो ते फिटिंग वगैरे कसं केलं आहे ते.